बातमी आहे दादरमधून. दादर परिसरामध्ये एका तरुणाने आज गोंधळ घातलेला पाहायला मिळतोय. हे दृश्य सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या घटनेचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या तरुणामुळे पोलिसांची देखील मोठी तारांबळ उडाली आहे. या प्रकरणाची दादर परिसरामध्ये मोठी चर्चा सुरू आहे. मात्र हा तरुण मनोरुग्ण असल्याची बातमी समोर येते. दादर परिसरामध्ये हा मनोरुग्ण एका इमारतीवरून दुसऱ्या इमारतीवर उडी मारतानाचा गोंधळ पाहायला मिळतोय. या मोठ्या झालेल्या गर्दीमुळे फायर ब्रिगेड देखील घटनास्थळी पोहोचले. त्याला वाचवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न सुरू आहेत. या मनोरुग्णाला, या तरुणाला पकडण्यासाठी फायर ब्रिगेड देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. याचा हा व्हिडिओ सध्या पाहायला मिळतोय. हे दृश्य सध्या पाहायला मिळते की कशा प्रकारे त्याला वाचवण्याचे प्रयत्न सध्या पोलिसांकडून, फायर ब्रिगेडच्या टीमकडून सुरू आहेत. दादर स्टेशनच्या बाहेर एक व्यक्ती हा बिल्डिंगवरून दुसऱ्या बिल्डिंगवर उड्या मारताना दिसतोय, उडी मारतानाचा प्रयत्न करत आहे. मात्र पोलिसांच्या धाकामुळे तो थोडाफार थांबल्याचं देखील दिसून येत आहे. सकाळी पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल तात्काळ आणि पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. गेल्या 2 तासांपासून त्याला रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. हा तरुण मनोरुग्ण असल्याची बातमी आहे. मात्र गेल्या 2 तासांपासून त्याला रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे आणि याच्या या कृत्यामुळे पोलिसांमध्ये देखील मोठी तारांबळ उडाली आहे. पोलिसांची मोठी दमछाक उडालेली पाहायला मिळते.